सूर्य आणि बाप यांच्यात एकच साम्य आहे. सूर्याची प्रखरता आणि बाबांचा राग या गोष्टी सहन करायला शिका. या गोष्टींचे महत्व इतके आहे की जर या नसतील तर संपूर्ण जीवनात अंधार होईल. म्हणजे बाबा असे कुणाचे आबा, आप्पा, कुणाचे पप्पा, तर कुणाचे असतात डॅड. किती अर्थपूर्ण विश्व सामावले आहे बाप या नावात. आई दिव्याची ज्योत असते आणि तो प्रकाश दिव्याला मिळावा म्हणून ज्योतीचे चटके सहन करणारा दिवा म्हणजे बाप असतो. बापाचा हात उशाला असेपर्यंत आयुष्याला गादीची गरज पडत नाही. बाप जिवंत आहे तोपर्यंत परिस्थितीचे काटे कधीच आपल्या पायापर्यंत पोचत नाही. स्वतःचं मन मारून कष्ट करणारं शरीर आणि काळजी करणारं मन म्हणजे बाप. बाप असताना मिठी मारून घ्या रे, आठवण आभास देते, स्पर्श नाही. आपले दुःख मनात लपून दुसऱ्याला सुखी ठेवणारा देव माणूस म्हणजे वडील. आईशिवाय घर अपूर्ण असते तर बापाशिवाय आयुष्य. बापाच्या धाकाला संस्कार म्हणतात. बाबा एक असा माणूस ज्याच्या सावलीत मुली राज्य करतात. बापाची संपत्ती नाही, बापाची सावली सोबत असायला हवी. बापाचा दिवस नसतो, आपला प्रत्येक दिवस बापामुळे असतो. आयुष्याचं काय, साधं नावही अधुरं वाटतं बापाशिवाय. बाबाला शब्दात मांडायला माझा बाबा एवढा छोटा नाही आणि बाबाला शब्दात मांडावं एवढा मोठा मी. कधी खिसा रिकामा असला तरी कोणत्या गोष्टीला नाही म्हणले नाही. माझ्या वडिलांसारखा मनाने श्रीमंत मी दुसरं कोणाला पाहिलं नाही. यश मिळाल्यानंतर खूप नाती तयार होतात, पण शून्यातून वर जे रक्ताचं नातं आणतं त्याला बाप म्हणतात. डोळ्यातले अश्रू डोळ्यातच जिरवायची ताकद फक्त बापाकडे असते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक वडिलांसाठी नक्की करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.